आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यात सुकवद सह निरगुडी परिसरात बिबट्याचा वावर. सुकवद येथील शेतकऱ्यांनी शिवसेना उबाठा गटातर्फे दिले वनविभागाला निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील शहरापासून अवघ्या पाच किमी अंतरावर असणाऱ्या सुकवद आणि निरगुडी शिवारात बिबट्याचा प्रवेश झाला असून जंगलातील शेतकरी मालकीची दोन वासरे आणि दोन शेळ्यावर त्याने हल्ला केल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन दिवसांपूर्वी तापी काठावरील सुकवद परिसरात त्याने आपले अस्तित्व निर्माण केले होते. त्याच शेतकरी राजेंद्र धनगर यांच्या शेतात एक बिबट्या आणि दोन लहान बछडे आढळून आल्याचे सांगितले. तर आज सुकवद शिवाराला लागून निरगुडी शिवाराकडे आपला मोर्चा त्याने वळवलाय. येथील शेतकरी कमलसिंग बुवाभाई गिरासे यांच्या मालकीचे दोन वासरे त्यांची शिकार त्याने केलेली आहे. तर मीराबाई राजेंद्र ठाकरे यांच्या मालकीच्या दोन शेळ्यांवरही हल्ला करून जखमी केलेले आहे. परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर भयभीत शेतकऱ्यांनी वनविभागाकडे तक्रार करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. आज दिवसभर शेतकरी गावकरी बिबट्याचा माग काढत शोध घेत असल्याचे समजते. यावरून शिंदखेडा येथे वनविभाग यांच्या कार्यालयात शिवसेनेच्या उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वात मोर्चा वळवण्यात आला. त्यात सुकवद आणि परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने त्वरित बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करावी, तसेच ठिकठिकाणी लोखंडी जाळे बसवण्याची मागणी देखील यावेळी केली. त्यानंतर वनविभाग कार्यालयात अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ह्या संदर्भात त्वरित कारवाई न केल्यास शिवसेना स्टाईलने वनविभाग कार्यालयात तीव्र स्वरूपात जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी दिला. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर होऊन अधिक वर्ष झाली तरी वनविभाग आणि अन्य कार्यालयात प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नाही, म्हणून नागरिकांना अनेक समस्यांचे निराकरण कोण करणार, कुणाकडे दाद मागितली जावी असाही आरोप यावेळी करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील, सागर देसले, नंदकिशोर पाटील, दिलीप पाटील, विजय पाटील, राजेंद्र रवींद्र पाटील, ज्ञानेश्वर धनगर, श्याम भिल, समाधान भिल, वसंतराव पाटील, ऋतिक पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
चौदा तारखेला म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला अतिशय लाजिरवाणी अशी गोष्ट आहे की आपला देश भारत स्वतंत्र होऊन इतके वर्ष झाली, पण इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या नागरिकांना अजूनसुद्धा वन्यजीवांचा धोका हा नेहमी सतावत असतो. सुकवदसारखे गाव जे तापी काठावर वसलेलं आहे, अतिशय संपन्न असं गाव आहे, ते कुठल्याही प्रकारच्या वन्यजीवांना कुठलाही त्रास देत नाही. मात्र वन्यजीवांचा हौदोस त्या ठिकाणी त्यांना होणारी त्यांची नासधूस हे त्या ठिकाणी सहन होते. त्यांच्यावर क त्यांच्या प्राण्यांवर लक्ष ठेवण्याचं काम हे वन्य विभागाचं असून मात्र या ठिकाणी पूर्ण वेळ अधिकारी उपलब्ध नाही, ही मात्र शर्मेची गोष्ट आपल्या तालुक्यासाठी आहे. आणि शेतकऱ्यांना इथपर्यंत येऊन आपल्या जीवाची भीक मागावी लागते, त्यांना सांगावं लागतं की आमच्या मजुरांचं संरक्षण करा, आमच्या शेतीचं संरक्षण करा, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा देण्याचं काम इथल्या अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे. आजच्या आज ह्या ही जी घटना आहे अतिशय संवेदनशील आहे. लवकरात लवकर जाऊन त्या अधिकाऱ्यांनी त्या बिबट्याचा आणि त्याच्या बछड्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा आणि सुकवद गावाला भयमुक्त करावं अशी विनंती आज आम्ही इथं करत आहोत.
च्या सुकवद गावामध्ये तापी काठाला लागून असलेले सर्व म्हशींच्या गोठ्यांजवळ, शेतामध्ये आणि सर्व परिसरामध्ये बिबट्याने हौदोस घातला असून त्याच्यासोबत दोन बिबटे जे बछडे आहेत त्यांच्यामुळे सर्व शेतकरी भयभीत झालेले आहेत. आता हे राजू धनगर यांच्या शेतामध्ये त्यांनी म्हशीचा मोठ्या प्रमाणावर गोठा बांधलेला आहे. तिथं दूध काढण्यासाठी गेले असताना त्यांना त्या बिबट्याचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण झालेला दिसला आणि तेव्हा त्यांनी सर्व चार जण घेऊन ते रोज आपले दूध काढण्यासाठी जात असतात. त्यामुळे एवढे सर्व बहुतेक लोकांना बिबट्या दिसला आणि आडवा झाला, परंतु सुदैवाने जीवितहानी कुठं झालेली नाही. म्हणून आम्ही सर्वजण आज या ठिकाणी या वन विभागाला निवेदन देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी जर त्यांनी त्वरित कार्यवाही केली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धांगडं करू अशी सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेली आहे. तरी त्यांनी त्वरित कार्यवाही करावी अशी आम्ही विनंती पण केलेली आहे त्यांना. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.